नमस्कार मित्रांनो, Marathi mahiti khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहात आषाढी यात्रेसाठी एस टी प्रशासन सज्ज, चलो पंढरपूर, विशेष सोयीसुविधा. पहा संपूर्ण माहिती. याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर पहिल्यांदा या चॅनलवर आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा. तर चला मित्रांनो, आपण या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आषाढी यात्रेसाठी एस टी महामंडळ सज्ज झालेले आहे. आषाढी यात्रेसाठी एस टी महामंडळाने कोणकोणते महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहे आणि कोणकोणत्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या आहे, शासनाने दिलेल्या सवलती या यात्रेसाठी पात्र राहतील का, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. एस टी महामंडळाची घोषणा, चाळीस किंवा अधिक भाविक असल्यास राज्याच्या कोणत्याही गावातून थेट पंढरपूरपर्यंत बस. आषाढी यात्रेनिमित्त भाविकांसाठी एस टीने विशेष गाड्यांचे नियोजन केले आहे. विठुनामाचा जयघोष करत श्री क्षेत्र पंढरपूरला जाणाऱ्या भाविक प्रवाशांसाठी एस टीने यात्रा काळात पाच हजार विशेष बसगाड्या सोडण्याचे नियोजन केले आहे. यंदा राज्यातील कोणत्याही गावातून चाळीस किंवा त्यापेक्षा जास्त भाविक प्रवाशांनी एकत्रित मागणी केल्यास त्यांना थेट पंढरपूरला जाण्यासाठी त्यांच्या गावातून एस टी बस उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी भाविक प्रवाशांनी आपल्या जवळच्या आगारात संपर्क साधावा असे आवाहन एस टी महामंडळातर्फे करण्यात आले आहे. सालाबादप्रमाणे श्री क्षेत्र पंढरपूर येथे आषाढी एकादशीला राज्यातून लाखो भाविक प्रवासी येतात. अनेक प्रवासी स्वतःच्या खाजगी वाहनाने, रेल्वेने, एस टीने अथवा विविध पालख्यांसोबत चालत दिंडीने येतात. या प्रवाशांना यंदापासून एस टीने थेट गाव ते पंढरपूर अशी सेवा उपलब्ध करून दिली आहे. एका गावातून चाळीसपेक्षा जास्त भाविक प्रवाशांची संख्या असल्यास त्यांना त्यांच्या गावापासून विशेष बस उपलब्ध करून दिली जाणार आहे. या पर प्रवासात पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठांना मोफत प्रवास देणारी अमृत ज्येष्ठ नागरिक योजना महिलांसाठी पन्नास टक्के तिकीट दरात सूट देणारी महिला सन्मान योजना यांसारख्या शासनाने दिलेल्या सर्व सवलती लागू राहणार आहेत. मागील वर्षी एस टीने आषाढी यात्रेनिमित्त चार हजार दोनशे पंचेचाळीस विशेष बसेस सोडल्या होत्या. या यात्रा काळात एस टीने अठरा लाख तीस हजार नऊशे चौतीस भाविक प्रवाशांची सुखरूप ने आण केली होती. आता पहा पुढे फुकट्या प्रवाशांना लगाम. या यात्रा काळामध्ये गर्दीचा फायदा घेऊन तिकीट न काढणे, वाहकांकडून तिकीट मागून न घेणे अशा प्रकारे फुकट प्रवास करणाऱ्या प्रवाशांना लगाम घालण्यासाठी एस टीने पंढरपूरला जाणाऱ्या विविध मार्गांवर बारा ठिकाणी तपासणी नाके उभारण्याचे नियोजन केले आहे. अशा फुकट्या प्रवाशांना अटकाव करण्यासाठी एस टीचे दोनशे सुरक्षा कर्मचारी आणि अधिकारी यात्रा काळात चोवीस तास नजर ठेवून असणार आहे. पुढे वाहतुकी वाहतुकीच्या नियोजनासाठी एस टीची मदत. एकादशीच्या दिवशी लाखो भाविक प्रवास प्रवासी आपल्या गावाकडे मार्गस्थ होतात. अशावेळी रस्त्यावर वाहतूक कोंडी होऊन प्रवासाचा खोळंबा होतो. यंदा स्थानिक पोलीस प्रशासनाच्या खांद्याला खांदा लावून छत्तीसपेक्षा जास्त वाहतूक नियंत्रक आणि सुरक्षा रक्षक वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी काम करणार आहेत. त्यामुळे रस्त्यावरील वाहतूक सुरळीत होण्यासाठी पोलीस प्रशासनाला एस टीची मदत होणार आहे. चार तात्पुरती बसस्थानकं उभारणार. पंढरपूर यात्रेसाठी राज्यभरातील लाखो भाविकांसाठी विविध विभागातून गाड्या सोडण्यात येणार आहेत. वारकरी, भाविक तसेच पर्यटकांची होणारी गर्दी एकाच स्थानकावर होऊ नये यासाठी प्रवाशांच्या सोयीसाठी यात्रा कालावधीत पंढरपूर येथे Chandrabhaga, Bhima, Pandurang, I T I college आणि विठ्ठल कारखाना या यात्रास्थानक अशी चार तात्पुरती बसस्थानके उभारण्यात येणार आहेत. दरम्यान यात्रा काळात बसस्थानकावर पिण्याचे पाणी, सुलभ शौचालय, संगणकीय आरक्षण केंद्र, चौकशी कक्ष, मार्गदर्शन फलक अशा विविध सोयीसुविधा पुरवण्यात येणार असून जास्तीत जास्त भाविक प्रवाशांनी एस टीच्या सुरक्षित प्रवासाचा लाभ घ्यावा असे आवाहन एस टी महामंडळ प्रशासनाकडून करण्यात आले आहे. पुढे पहा बसस्थानकाचे नाव, तेथून जिल्हानिहाय सोडण्यात येणाऱ्या बसेस याची माहिती देण्यात आली आहे.
चंद्रभागा बसस्थानक मुंबई, ठाणे, रायगड, पुणे विभाग आणि पंढरपूर आगार. भीमा यात्रा देगाव स्थानक छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि अमरावती प्रदेश. विठ्ठल कारखाना नाशिक, जळगाव, धुळे, अहमदनगर. पांडुरंग बसस्थानक सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. तर अशा प्रकारे एस टी महामंडळाने भाविक प्रवाशांसाठी सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यांचा आपण अवश्य लाभ घ्या. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. अशाच सरकारी योजनांचे व्हिडिओ आणि नवीन अपडेट्स यापुढेही तुम्हाला पाहावयास मिळतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.